हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय कोण नाही तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे भवनामध्ये साहेब त्या ठिकाणी शिंदे साहेब आणि त्यांचे जे त्या ठिकाणचा अधिकारी वर्ग आहे त्यांना भेटायला आदरणीय चाकूरकर साहेब गेले होते. नंतर येताना खूप उशीर झाला, प्रवासामध्ये साहेब होते, तरी सुद्धा बाबांनी दोन लाईव्ह घेतले. आधी सूर्योदय NGO Barad हे जे आपलं ऑफिशियल चॅनल आहे ज्यांच्या माध्यमातून आझाद मैदानावरती ज्या हालचाली होत आहेत, ज्या उपोषण होत आहे त्या संदर्भामध्ये आपल्याला ऑफिशियल माहिती मिळते, त्यावर चाकूरकर साहेब लाईव्ह होते. नंतर लगेचच विद्यार्थ्यांशी संपर्क साधून त्यांना फोनवर सुद्धा बोलायचं आणि लगेच आता पुन्हा आपल्या सर्वांसाठी ते गुरुजनवरती लाईव्ह आलेले आहेत. साहेब नमस्कार, कसे आहात?
नमस्कार नमस्कार.
पहिला प्रश्न विचारतो, जेवण झालं का?
आता तुमचं लाईव्ह झाल्यानंतर जेवण.
साहेब भूक लागत नाही का तुम्हाला?
नाही, मला भुकेचा विषय कसा आहे, आपलं काम प्रथम आहे. काम पहिले, मग बाकी सर्व. मी थोडं तुम्हाला थांबवतो. या कोमल परदेशी कोणतरी महान व्यक्तिमत्व आहे आपल्या याच्यामध्ये,
हा
यांनी सांगितलंय, कमेंट लिहिली आहे की चाकूरकर साहेब तुम्ही एकटे का गेले बैठकीला, शिष्टमंडळ का घेऊन गेले नाही, मॅनेज झालात का?
हा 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 हा.
उत्तम कमेंट केलेली आहे कोमलताई.
हा.
नाव कोमल आहे पण बोलणं मात्र फार कठोर आहे. तर आता तुमचा प्रश्न अगोदर उत्तर देऊ का या कोमलताईला उत्तर देऊ?
नाही चालेल ना, कोमलताईचं उत्तर आपण आधी घेऊयात.
कोमलताई, मी एकटा जात नव्हतो, पण विधिमंडळाच्या अधिवेशन काळामध्ये DCM साहेब खूप व्यस्त असल्यामुळे आणि तिथे सर्व आतमध्ये जाण्यासाठीचा जो पासचा प्रकार आहे तो फार कडक केलेला आहे आणि त्यांनी माझा एकच पास तयार केला आहे असं त्यांनी मला निरोप दिला. आणि मी जात नव्हतो तरी पण कोमलताई जर या मैदानावर, आझाद मैदानावर असत्या तर मी कदाचित गेलो नसतो. कोमलताई घरी बसूनच राहिल्यामुळे कदाचित त्या मैदानावर असणाऱ्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना कळालं नसावं आणि सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी मला जाण्यास सांगितलं की साहेब तुम्ही जावा, आमचा तुमच्यावर विश्वास आहे. तरी पण मी काय केलं, एक निखिल म्हात्रे म्हणून मुंबईतला प्रशिक्षणार्थी आहे, त्याला सोबत घेऊन, पण त्यालाही मध्ये एंट्री त्यांनी दिली नाही, पास नव्हता, एकच पास होता. बरेच जण यायला तयार होते. मग हरिभाऊ राठोड साहेबांना मी फोन केला आणि हरिभाऊ राठोड साहेबांनी मला आता ड्रायव्हर नाही माझ्याकडे, तरी पण मी ड्रायव्हरला बोलावतो, मी 1 तासामध्ये पोहोचतो. पोहोचले धावपळीत ते, पण 5-10 मिनिट उशिरा पोहोचले. तोपर्यंत आमची भेट झाली होती आणि खाली आमची हरिभाऊची पुन्हा भेटीनंतर भेट झाली. असो, कोमलताई सारख्या असंख्य लोकांच्या कमेंटवर आता आपण बोलत बसलो तर आपणाला एक 2-3 तास आपणाला वेळ द्यावा लागेल. आणि मग आता सध्या 497 लोक लाईव्ह आहेत. ते लोक म्हणतील आता तुम्ही आणि कोमलताईचा संवाद उद्या, आम्ही झोपतो. असो, मूळ प्रश्नाकडे घ्या या. बोला सर.
चाकूरकर साहेब, आज शिंदे साहेबांची आज आपली भेट झाली. निश्चितच हा विषय खूप महत्वाचा होता.
हो.
खरं पाहिलं तर या संदर्भामध्ये अजून मंत्री महोदयांशी चर्चा झालेली होती, परंतु ज्यांच्या कार्यकाळामध्ये ही खरा पाहिलं तर योजना सुरू झाली, ज्यांनी ही योजना सुरू केली, ज्यांनी 5500 कोटी रुपयांचं बजेट सँक्शन केलं, ज्यांनी 10 लाख तरुणांच्या हाताला रोजगार भेटावा यासाठी सुंदर अशी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली, अनाथांचे नाथ ज्यांना म्हटलं गेलं, असे एकनाथरावजी शिंदे यांची भेट घ्यायला आज चाकूरकर साहेब गेले होते. चाकूरकर साहेब या मीटिंग.